नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Abhishek Pisal Deshmukh. तर मित्रांनो, खूप दिवस झाला आपण भन्नाट असा ब्लॉग आणला होता, पण खूप बारा तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आता तिसऱ्या ठिकाणी आहोत. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Abhishek Pisal Deshmukh. तर मित्रांनो, खूप दिवस झाला आपण भन्नाट असा व्लॉग आणला नव्हता, पण खूप वेळानंतर आणि खूप विचारानंतर, खूप कष्टानंतर आपण असा भन्नाट एक व्लॉग आणतोय. तो म्हणजे तुम्हाला तर माहीत असेल, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनाच्या आधारे एक चित्रपट आलाय, तो म्हणजे छावा. तो आता सिनेमागृहात चालू आहे, पण त्या चित्रपटातले काही सीन हे सातारा जिल्ह्यातले आहेत आणि मेन म्हणजे वाई तालुक्यातले आहेत. तेच सीन आपण आता बघणार आहोत, म्हणजे ते सीन आणि जिथे शूट झाले ते लोकेशन्स आपण ते बघणार आहोत. मी आहे आणि माझा खास मित्र आहे तो म्हणजे इकडे आता कॅमेरामॅन आहे उत्सव कदम, डी जे उत्सव. कॅमेरा फिरवा आणि दाखवा. तर उत्सव, काय सांगशील?
हाय मित्रांनो, तर अ, आज आम्ही आलोय अभिषेक सोबत, जरा मी कंटिन्यू करतोय. तर अ, हा चित्रपट तुम्ही खरंच बघा जाऊन आणि तुम्हाला भरपूर असं एक चित्रपट म्हणून बघू नका, एक इतिहास म्हणून बघा ॲक्च्युली पहिली गोष्ट तर. तर आम्ही आमच्या इथं वाईमध्ये जेवढे लोकेशन आहेत तेवढे आम्ही एक्सप्लोर करणार आहोत. तर तुम्हाला दाखवणार आहे कुठले कुठले सीन कुठे कुठे झालेत आणि भरपूर बघण्यासारखी. तर विसरू नका आणि कंटिन्यू करा की लॉक बघाय बघण्याचा म्हणजे मधनंच स्किप करणं असलं मधनंच जावं. लोकेशन खूप भारी आहेत आणि असे लोकेशन आहेत की ते पण ऐतिहासिक, त्यांचा पण काहीतरी इतिहास आहे लोकेशनचा, ते पण आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. तर व्लॉग कंटिन्यू करा आणि पुढे बघत चला.
आलोय पहिलं लिंबला. लिंबमधले ते बारा मोठीची विहीर आहे, तिथे छत्रपती संभाजी महाराजांचा एक सीन आहे, तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग जाऊया. तर तर अशा प्रकारे आत्ता आपण आलोय लिंबमध्ये आणि लिंबमधला माझा खास मित्र आहे शूटमधला विराज सावंत, आणि विराज सावंत ह्याच गावामधला आहे. तर विराज, काय सांगशील, इथे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा एक सीन झाला आहे, त्या सीनबद्दल काय सांगशील?
अ, खरं तर बारामतीची विहीर अ, ही खूपच प्रसिद्ध अशी अ, म्हणजे हिस्टॉरिक प्लेस मानलं जातं. तर अ, एक दीड वर्षापूर्वी इथं छावा चित्रपटाचं शूटिंग झालं. तर आम्ही तुम्हाला आता ते जागा, लोकेशन सर्व दाखवूच. अ, ह्या विहिरीचं बांधकाम पूर्ण पाहायला गेलं तर श्रीमती विरुबाई भोसले यांच्या कारकिर्दीत हे बांधकाम झालं. अ, सन आत सतराशे एकोणतीस ते सतराशे तेवीस या दरम्यान अ, ह्या विहिरीचं बांधकाम झालं. तरी आपण पुढे पाहूयातच अ, कसं काय विहीर आहे, कुठे कुठे शूटिंग झालं. Thank you. मित्रांनो, आपण आता त्या लोकेशनवर चाललेलो आहोत. अ, तुम्हाला पाहायला दिसेलच. अ, तर इथं जे खाली दिसतंय, हा जो पूल आहे, इथं सगळं शूटिंग वगैरे झालंय.
म्हणजे ते संभाजी महाराजांचा तो बसायचा सीन आहे, म्हणजे जे पिंड पुढे
येस येस, जे पिंड वगैरे हा सर्व ठेवलंय ते इथंच या पुलावरतीच झालेलं आहे.
हां,
आणि इकडं आता कसं, इकडं अजिंक्यतारा आहे, इथं चौदा पंधरा किलोमीटरवर.
हम्म
इकडं आपलं हे चंदनवंदन आहे, त्याच्यामुळे मध्ये पॉईंट नव्हता कुठलाच की महाराजांना गुप्त खलबते वगैरे चालायची असली तर.
हम्म हम्म हम्म
तर मग ती मध्ये जर तुम्हाला आता समजा विसावा घ्यायचा असेल, इकडून समजा आपण निघालो तर सातारा जाण्यासाठी लांबच, बरोबर बरोबर हां.
हम्म बरोबर. हम्म
मग इथं जर तुम्हाला थांबायचं असेल तर मग इथं काय मध्यस्थानी मग ही विहिरीचं तेव्हा बांधकाम केलं.
हां, म्हणजे तसं एक उद्देशानं विहिरीचं बांधकाम, बरोबर.
हां हां इथं जो वर महाल आहे तिथं मग गुप्त खलबते वगैरे चालायचे त्यांचे.
हम्म
इकडून दोन चोर वाट आहेत. आपण ज्या ठिकाणी आत्ता उभं आहे त्या ठिकाणीच तो सीन झालेला आहे छावा चित्रपटाचा.
हम्म
मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय की तो सर्व संपूर्ण सीन हा ह्या ठिकाणी झालेला आहे, या पुलावरतीच. इथेच संभाजी महाराजांची भूमिका साकारली म्हणजे विकी कौशल हे इथेच बसलेले होते, इथं पिंड होती. हा स संपूर्ण सीन इथेच झालेला आहे.
बरोबर. आणि ते तुम्ही बघितलं होता का तो सीन, म्हणजे ते प्रत्यक्ष शूट होताना?
नाही, प्रत्यक्ष शूट होताना आम्ही फक्त विकी कौशल यांना बघितलेलं, कारण दोन तीन दिवस मला वाटते इथं सगळा तो सेटच लावायचा चाललेला, बरेच दिवस सेट लावत चाललेला, त्याच्यामुळे कॉलेज वगैरे असल्यामुळे नाही मी इथं होतो.
हां हां बरोबर. आणि किती दिवस शूट होता इथे?
पण शूट असेल दोन दोन दिवस शूट चाललं असेल त्याचं.
दोन दिवस.
मित्रांनो, इथं दोन चोर वाटा आहेत, आपण पाहू शकता, तिकडून एक आहे आणि इकडून एक आहे. आता आपण इकडून वर जाऊयात. ये मित्रांनो, इथे हनुमानाचं एक शिल्प आहे. नंतर ना इथे पाहू शकता तुम्ही गणपतीचं पण शिल्प आहे. तो असा पन्नास फूट आहे आणि जी खोली ती एकशे दहा फूट आहे.
पन्नास वरून खाली इथं खोली.
हा, एकशे दहा फूट खोली आणि असा व्यास तो पन्नास आहे. इथं बघू शकता तुम्ही की बारामतीची विहीर असं का म्हटलं जातं, तर ही जी थारोळी दिसत आहेत तिथे एक दोन तीन, तिकडे तीन अशी मिळून ते सहा आहेत. आणि राहिलेली इकडे दाखवतो, इकडे इथे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा अशी थारोळी तिथं. आणि पंधरा थारोळीमधली बारा थारोळी चालू होती, म्हणून याला बारा मोठीची विहीर असं म्हटलं जातं.
मित्रा, ती सिंहासनाचं त्याचा त्याचा काय किती असेल? तू आता म्हणला ते सिंहासन आहे.
सिंहासन, हा सिंहासन पण तेव्हाच ते बांधलं गेलेलं आहे, जेव्हा विहिरीचं बांधकाम आहे तेव्हाच ते सिंहासन आहे.
हां
छत्रपती राजश्री शाहू महाराजांच्या काळात या विहिरीचं बांधकाम झालं, तेव्हाच हे सिंहासन पण तेव्हा मित्रांनो बांधलं गेले.
हां.
आपण पाहू शकता हे सिंहासन.
तर नमस्कार मित्रांनो, तर अशा प्रकारे आता आपण दुसऱ्या ठिकाणावर पोहोचलोय, ते म्हणजे माझ्याच गावातलं ओझर्डे गावातील सोनेश्वर हे ठिकाण. आणि ह्या ठिकाणावर हे तुम्ही वडाचं झाड बघू शकताय मागं. तर आता मी तर मूवी काय जास्त बघितला नव्हता, त्यामुळे काय मला तो सीन परफेक्ट असा काय माहीत नाही.
मला माहिती आहे.
उत्सवला माहिती आहे, उत्सव सांगला, उत्सव काय सीन होता तो?
तर सीन काय होता की औरंगजेब पाच हजाराचे सैन्य घेऊन आपल्या महाराजांना पकडण्यासाठी दख्खन साईडला येतो. तर ते सैन्य जेव्हा वाटणे येत असतात आणि तिथं प्रत्येक गावं लागतात, तिथं प्रत्येक गावातली माणसं मारतात. आणि असे ते तिथं सीन दाखवलाय की असं वर झाडाला माणसं वगैरे अडकवले सगळी ह्या. आणि आपली नदी इथं कृष्णा नदी इथे, ते पण सीन दाखवतो तुम्हाला पुढचा.
बरोबर. हम्म.
नदी सगळी माणसं मारून टाकलेली, सगळे रक्ताचं पाणी झालेलं वगैरे, त्या सीन आहे.
हम्म.
तर माणसं वाहत चाललेले सगळे, त्या सीन आहे.
आणि त्या पाण्यातनं बरोबर माणसं वाहत चाललेत. बरोबर.
तर आपण एक्सप्लोर करूया लोकेशन कसं तुम्हाला कळेल लगेच.
हम्म. मी हां त्यांना लगेच समजेल.
लगेच ज्यांनी पिक्चर बघितला ना त्यांना लगेच कळेल लोकेशन काय.
आणि तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय हीच ती कृष्णा नदी.
आणि ते जो सीन आहे दाखवलाय, ती माणसं मारलेले असतात सगळ्यांची, रक्ताचा जो पाट वाहलेला दाखवलाय नदीतून आणि माणसं वाहताना दाखवले ते ह्याच नदीतून दाखवलाय, तुम्ही बघू शकताय. पूर्ण असं लोकेशन आहे कृष्णा नदीचंच. तर तुम्ही आता दोन्ही सीन बघितलं, आता आपण जाणार आहोत बावधन मार्गे नागेवाडी धरणाकडे. तर तिथं पण एक सीन झालाय, तो सीन आता आपण बघणार आहोत. तर चला मग मी जातोय, उत्सव जातोय आणि आपला एक नवीन खास मित्र आहे, तो म्हणजे शंतनू, डी जे शंतनू. आता आम्ही तिघ जण जाणार आहेत, तर कंटिन्यू राहा, स्किप करू नका, लय भारी मजा येणार आहे. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता तिसऱ्या ठिकाणावर आलोय, तो म्हणजे हे तुम्ही मागं बघताय हे नागेवाडीचं धरण आहे आणि त्या धरणाच्या कडेलाच इथे एक मागे डोंगर दिसतोय तुम्हाला, जे हा इकडे असा तो डोंगर आहे.
जसं दख्खनमध्ये येत असते सेना आणि तिथून एक मुलगी अशी म्हणजे काय म्हणतात त्याला आपण ते मेंढ्या वगैरे चार चारतात बघ, हां, तर ती मुलगी बसलेली असते आणि ती अशी म्हणते की आता पाऊस पडणार वाटतं.
हम्म. महिला, हा धनगर समाजातली,
मग ती अशी मे मेंढरं उचलते आणि घेऊन चाललेली असते घरी, घरी चाललेली असते सगळी मेंढ्या.
बरोबर बरोबर,
आणि नंतर असा सीन पुढे जातो. सीन मी जास्त काय सांगितलं, पिक्चरमध्ये जाऊन बघा, इथं सांगितलं पिक्चर बघण्यासारखं काय अर्थच नाही ना काय.
हा बरोबर.
थोडक्यात सांगतो, तर त्या मुलीला तिथं जाळतात वगैरे आणि ती एकटी पळत असते, जळ जळत पोरगी पळत असते, मेंढ्या पळतात आणि मागणं सगळं मुघल सैनिक चाललेलं असतं.
हम्म. ती पुढे चढत असते.
हा सीन आहे.
हो
तसा सीन हा नागेवाडीत झाला. तर नागेवाडीत ते आम्ही कसं ओळखलं तर आम्हाला इथलं लोकल माहिती आहे, आम्ही धरण ते बघितलेलं ॲक्च्युअलमध्ये, तर आम्हाला कळलं की हे नागेवाडी सीन आहे.
हं. बरोबर बरोबर. हम्म.
तर ते ॲक्च्युअलमध्ये डोंगराच्या वर झाला आहे मेन पाहिजे.
हम्म, मागच्या डोंगराच्या मागे.
तर आम्हाला काय रोड माहीत नाही वर कसा जायचा, तर कारण आम्ही भरपूर इथं बघितलं जायचं.
हम्म, हम्म. आणि आता त्यात उन्हाचा तडाखा पण आहे खूप आहे, नाहीतर आम्ही ते डेअरिंग केलं असं राहायचं. तर चला आता आपण आपल्या चौथ्या ठिकाणाकडे जाऊया. चला स्किप करू नका बरं का, लय भारी विषय आता तर खरा विषय आहे. चला.
मेन विषय तर तवाच आहे, जेव्हा तुम्ही जे बघाल का नाही तिथं, आणि तिथं असं एक सीन आहे, तिथं भरपूर ठिकाण झालं, भरपूर ठिकाणचं शूटिंग झाले सगळ्या पिक्चरमध्ये बऱ्यापैकी.
हां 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 शूटिंग झालं बरोबर.
वाईमध्ये फिल्म सिटी म्हणतात ना, जे फिल्म सिटी वाई पाचगणी, नक्की काय तुम्हाला कळेल.
जो हां ति तिथं गेल्यावर कळेल तुम्हाला. चला तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आता आपण चौथ्या ठिकाणावर आलो, तो म्हणजे धोम. आणि हे धोमचं धरण तुम्हाला मागं दिसतंय आणि इथं एक सीन झालाय.
दोन दोन सीन दोन सीन झाले.
हां, इथे दोन सीन झालेत का? इथे दोन सीन झालेत त्या छावा चित्रपटामधील इथे दोन सीन झालेत आणि ते सीन आपल्या उत्सवनं बघितले. तर उत्सव कोणते सीन झालेत ह्या ठिकाणी?
तर तुम्ही जो बघितला जो औरंग्याचा पोरगा असतो त्याचं काय अकबर नाव आहे ना, अकबर दख्खनमध्ये आलेला असतो आणि महाराज त्यांना बोलतात की जोपर्यंत तुम्ही दख्खनमध्ये तोपर्यंत तुम्हाला कोणीच टच करू शकत नाही किंवा तुमच्या जीवाला धोका नाही याचं वचन देतात.
हम्म. हम्म.
तर त्यानं जी छावणी मांडलेली असते त्याची, तर ते धोम डॅमवरच आहे ॲक्च्युअलमध्ये.
बरोबर.
आणि नंतर ना एक सीन होतो बघा की मुघल सगळे त्याला मारा येतात त्या अकबरला.
हम्म.
तो अकबर सापडतो कारण त्यानं औरंगाला मुघल मुघलच मारतात कारण औरंग तो औरंगाचा मुलगाच असतो, तर त्यानं औरंगाला मारायचा प्रयत्न काहीतरी केला असतो, त्यामुळे तो पळत इकडे आलेला असतो.
कोण मारायला तर त्यालाच. हा बरोबर. हा बरोबर.
तर त्याला गावतो तो. तर ती महाराज वगैरे येतात, तर महाराजांचे सीन आहे बघा कसा धरणात नदीतनं बाहेर जाणार वगैरे पाण्यातनं असं महाराज वगैरे येतात, बाण वगैरे मारतात बघा, ते सीन आहे, ते सगळं इथं शूट झालेला आहे.
हम्म. बरोबर, बाण वगैरे घेऊन ते ट्रेलर मध्ये बघितलेलं आणि चित्रपटात बघितलं. हम्म.
आता आम्ही ते ओळखलं कशावरनं, आता आमचे लोक इकडे ते तुम्हाला तीन ते शिळा दिसतात बघा मागं, हां ते तुम्ही सी तुम्हाला एक पॉपअप विंडो दाखवणार आहे, त्यात पण दाखवतो.
हम्म. माग त्या साईडला. हम्म.
तर त्याच्यावरनं आम्ही ते ओळखलं की आपल्या इथला सीन आहे.
बरोबर. आणि त्याला असं म्हणतात की ते राजा राणीचा डोंगर असं म्हणतात त्या मित्रांनो, त्या डोंगराला.
आणि जर तुम्ही जर हा सीन बघितला असेल, तुम्ही सुद्धा हा सीन ओळखला असेल तर खास करून सातारकरांसाठी तुम्ही कमेंटमध्ये नक्की करा की आम्ही हा सीन ओळखलाय आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आपण आलोय पाचव्या ठिकाणी, हे आपलं शेवटचं ठिकाण आहे आणि सगळ्यात हे महत्त्वाचं ठिकाण आहे, तुम्हाला मी मगाशी सांगितलंच.
पिक्चरनुसार
हां, आपण आता आलोय छावा चित्रपटातील मेणवली ह्या लोकेशनद्वारे, म्हणजे हे मेणवली हे ठिकाण आहे आणि मेनवलीचा तुम्ही आता हे बघू शकता हा सगळा परिसर आहे इथे.
घाट.
हां, पूर्ण घाट आहे, म्हणजे मेणवली घाट इथं म्हणतात ती. आणि ही जी कडेची नदी आहे ती ही कृष्णा नदी आहे. आणि इथं जो एक सीन आहे तो खूप जो दुःखद सीन आहे, म्हणजे तो आपल्याला खूप दुःख वाटतो ते सीन बघताना. आणि तो उत्सवनं तर तो चित्रपट बघितल्यास मी तुम्हाला सांगितलं, तर उत्सवच तो आपल्याला सीन नक्की कसा होता आणि काय होता हे सीन सांगेल.
तर तुम्हाला ज्यांनी ज्यांनी पिक्चर बघितलाय त्यांना आठवत असेल की संगमेश्वर एक ठिकाण दाखवलं जिथं महाराजांना कैद केलं होतं, की दीडशे मावळे होते आपले आणि त्यांचे पाच हजार सैनिक आलते. तर फितुरी केली होती म्हणजे गणोजी शिर्के, बरोबर आहे ना, गणोजी शिर्के.
हम्म, बरोबर. हम्म.
तर त्यांनी फितुरी करून सांगितलं होतं की संगमेश्वरपाशी महाराज आहेत फक्त दीडशे मावळ्यांसह, तर त्यांना पकडण्यासाठी पाच हजार सैनिक आले होते. तर चित्रपटात दाखवले तिथं जे युद्ध झाले होते ते सगळं युद्ध म्हणजे ते वाडा वाडा ॲक्च्युअलमध्ये मला वाटतं एक हाच वाडा आहे का माहीत नाही आहे का त्यांनी ते व्ही एफ एक्स म्हणून एक बनवला, कारण जे ज्यांनी ते एंट्री बाहेर करतात ते काहीतरी आतले मोठे काहीतरी लाकूड असतं बघ, ते
बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. ते त्यांच्या हातात ते हे हम्म ट्रेलरमध्ये तुम्ही तुम्ही पण बघितलं असेल ट्रेलरमध्ये ते हातात घेऊन येतात असे हे करतात आणि मारतात त्याने मुघलांना, सैनिकांना.
ट्रेलरमध्ये आपण जे दाखवलं बघ, दरवाजातनं बाहेर निघतात बघ, हां ते दरवाजातनं बाहेर एंट्री करतात, जो जो बाहेर घाट आहे तिथे युद्ध चाललेलं असतं बघ, साखळीनं वगैरे पकडता महाराजांना आहे सगळे मावळे, त्या सीन घेतलाय.
हां. हम्म. बरोबर बरोबर बरोबर. हम्म. हम्म.
आणि त्यात एक खतरनाक सीन दाखवलेला बघा संतोष जुवेकरचा, त्यांची मला वाटतं संताजी काहीतरी भू संताजी रायाजी का संताजी अशी भूमिका त्यांनी स्वीकारली.
बरोबर. रायाजी कसं.
तर ते नदीत युद्ध करत असतात आणि आता सीन सांगत नाही मी तुम्हाला, पण आहे सीन डायरेक्ट त्यांना हे करतात.
हम्म. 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 हम्म.
तर त्या सीन पण इथं नदीत झालेला आहे, तुम्हाला लगेच कळेल का कवी कलेश्वरांना वगैरे बाण वगैरे मारतात इथनं, आणि ते
हम्म. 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 बरोबर. नाहीतर आपण तुम्हाला त्या ह्यातनं पण दाखवतोयच आपल्या दाखवतोय.
पॉपअप विंडो आपण दाखवतोच जेवढे आहे तेवढे, त्यातून तुम्हाला कळलंच. तर हेच ते लोकेशन आहे, तर आपण एक्सप्लोर करूया लोकेशन कसं काय आहे.
हम्म. हम्म.
तर याचा भरपूर इतिहास आहे
आता कसं होईल, जास्त करून तर मित्रांनो व्हिडिओ शूटिंगला आत्ता तर आत्ताच एक जण आम्हाला काका म्हणजे की व्हिडिओ शूटिंग करू नका, पण आम्ही सांगितलं आम्ही इथलाच आहे.
ढकल असं नाही, ॲक्च्युअली मध्ये कसं आहे, तर जरा ओळखीचे आहेत आपले मित्र वगैरे, तर त्यांच्या नावानं आपण इथं शूटिंग करतोय, शक्यतो शूटिंग करून देत नाही.
<laughs> हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. आम्ही त्यामुळे एका जागी बसतोय आणि शूट करतोय ना, तर आमच्यात असं डोक्यात एका जागी बसून जरा नॉर्मल तुम्हाला थोडक्यात या ठिकाणातील माहिती सांगावी आणि नंतर मग हां जास्त करून फेमस आहे.
फेमस आहे बरं का हे ठिकाण, जास्त जास्त फेमस आहे
तर जास्त करून मित्रांनो आत्तापर्यंत मराठी असो, हिंदी असो किंवा बॉलिवूड, तेलुगू चित्रपट, म्हणजे खूप जास्त प्रमाणात इथे चित्रपट आणि सिरियल्स तिथे शूट झाले.
बॉलिवूडमधले हे बऱ्यापैकी सीन आहेत इथले.
म्हणजे प्रत्येक त्याच्या हा त्यांच्या त्या पूर्ण अष्टकामधील एक ना एक तर सीन इथला आहे त्या मेणवली घाटातील.
तो गोविंदा जुना पिक्चर जिस देश में गंगा रहता है, तर अर्धा चित्रपट तर इथं शूट झाला आता.
हां बरोबर. इथंच आपल्या वाई तालुक्यात म्हणजे इथं मेनवलीच्या घाटावर म्हणजे जास्त करून ह्याच भागात शूट झाला इथं. आणि त्यामुळे ह्या घाटात म्हणजे आम आम्हाला तर आम खूप अभिमान आहे की आम्ही वाई तालुक्यात राहतो आणि म्हणजे आपल्या सातारा जिल्ह्यात राहतो.
की आपल्या सात जिल्ह्यात खूप जास्त प्रमाणात चित्रपट शूट होतात. सांस्कृतिक जिल्हा आहे आमचा, त्यामुळे तर खूप भारीच वाटतं <laughs> अशा प्रकारे.
अभिमान आहे.
आणि मला पण अशी माझी इच्छा आहे की याच जिल्ह्यात माझं पण काही कधी ना कधीतरी चित्रपट किंवा सिरियल एखादी शूट होईलच. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आपण चला इथले जर कोण असतील आपल्या वाई तालुक्यातले किंवा सातारा जिल्ह्यातील त्यांनी नक्की कमेंट करा, तुम्हाला सुद्धा हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांग. ते ही मेणवली घाट आहे ना, ह्या मेणवलीच्या घाटाच्या मागेच एक पेशव्यांचा वाडा आहे, पेशवेकालीन वाडा आहे. तो हा सेपरेट ब्लॉग करायचा कारण
त्याचा आपण एक सेपरेट ब्लॉग करूया, कारण त्यात काय माहिती आहे का, ह्या ब्लॉगमध्ये दाखवण्यास काही म्हणजे मजाच नाहीये.
बरोबर
आपण एक एक लोकेशन एक्सप्लोर करतोय, बरोबर ना? आणि का तर तो जो वाडा आहे त्या वाड्यात जे नक्षीकाम, जे जुन्या साहित्य ते हाय असं आहे.
लोकेशन एक्सप्लोर कर. हम्म हम्म बरोबर, ते आहे तसं आहे पहिल्यापासून.
आणि तिथले म्हणतात ना आता आजकालचे लोक भरपूर आहे, भरपूर आहे, काय भरपूर काय काय ते तो एक सेपरेट ब्लॉग करूया आपण.
प्रत्येक वास्तूला इतिहास आहे. हा बरोबर. खूप लांब लांब पर्यंत माणसं येतात बघायला, त्यामुळे आपण कसं आहे त्याचा वेगळा एक म्हणजे वेगळा एक सेपरेट ब्लॉग करूया. नक्कीच तुम्हाला दाखवीन. कमेंट करा जर तुम्हाला तो ब्लॉग बघायचा असेल. विषय
तर मित्रांनो आता जरा अभिचा ब्लॉग मी कंटिन्यू करतोय.
दिसतोस का बघ तिकडं का तिकडे दिसते कॅमेरा, दुसरं दिसेल काहीतरी.
विषय खोले भावा, शेवटी केला कोणी लॉक चालू, सांगा त्याला वाईट, सांगा ह्या वेड्याला.
तर मित्रांनो का यो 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 इथं या ठीक आहे ना
तर मित्रांनो जाऊ द्या, बाकीचा टाइमपास जाऊ द्या. हो का हा जा मेनू मेनूचा वाडा मी ह्याचा लॉग आपण नंतर दाखवतो मला. आज आज जरा आता इथं आज डायरेक्ट घुसलो तर शूट करून देणार आहेत, लोकल घेऊन जायचे, परमिशन काढायला जायचे, म्हणजे आपल्याला शूट करायला भरपूर मिळेल तिथं आतला.
नक्की. हां परमिशन काढायला लागेल आणि लोकल कोणतरी पकडायला लागेल. तर मित्रांनो अशा प्रकारे जे मला ठिकाणं माहिती आहेत, उत्सवला ठिकाणं माहिती आहेत त्या ती त्या चित्रपटातील ते ठिकाण मी तुम्हाला सगळे दाखवले. आणि तुम्हाला सगळं तुम्हाला
जेवढी माहिती आपल्या जेवढी आम्ही एक्सप्लोर करू शकलो वाई तालुक्यातली
बरोबर हा वाई तालुक्यातील आणि आपल्या सातारा जिल्ह्यातील जेवढे लोकेशन मला माहीत होती त्या चित्रपटातील ते मी मी तुम्हाला ती सगळे दाखवली. तुम्हाला सुद्धा जर ते ठिकाणं माहीत असतील तर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.
कमेंट बॉक्स पडला
आणि हो मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग आपला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
मित्रांनो. आणि तुम्ही जर मूवी बघायला जाणार असेल तर नक्की जावा.
हम्म
तर एक मूवी बघून नाही तर इतिहास म्हणून तुम्हाला अगोदर सांगितलं मी, इतिहास म्हणून बघा की आपल्या राजानं स्वराज्य स्थापनेसाठी काय काय कष्ट केले आणि कसा स्वराज्य स्थापित केले आणि काय काय प्रयत्न केले, हे बघण्यासाठी खरोखर मूवी बघा.
बरोबर हम्म बरोबर बरोबर हम्म नक्कीच बघा, थिएटरमध्ये अजून चित्रपट आहे. आणि मी सुद्धा आज संध्याकाळी मोबाईल बघण्याची चुकी करू नका, थिएटरमध्ये बघा, खूप भारी एक्सपिरियन्स असतो.
मोबाईल बघायचं करू नका.
मी पण आज चालू आहे संध्याकाळी, मला काल वेळ भेटला नाही पण मी आज संध्याकाळी हा चित्रपट बघायला चालू आहे. तर चला तर मग तुमचा माझा जास्त वेळ घालवत आपल्या ब्लॉगला थांबूया. चला धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय, जय शंभूराज. जय शंभू.